Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्र, आज आपण महाराष्ट्रामध्ये सध्या आरक्षण हा विषय खूप मोठा चर्चेचा विषय आणि व्यापक प्रमाणावर आंदोलन या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. तर त्याची थोडी पा पार्श्वभूमी जी आहे पाठीमागची, हे आपण या ठिकाणी याची चर्चा पण आपण या ठिकाणी केली पाहिजे. आपल्या देशामधली जी गरीब श्रीमंती आहे ती जातीय उतरंडीमध्ये अडकलेली आहे, हे आपण या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि मग ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं सरकारनं, पहिलं सरकार स्थापन झालं ने पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली. आणि ज्यावेळेला संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुच्छेद तीनशे चाळीस प्रमाणे इतर मागासवर्गीयांना या ठिकाणी आरक्षण मिळावं यासाठी तरतूद करून ठेवली. आणि एकोणीसशे बावन्न साली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काका का काका कालेकर आयोगाची या ठिकाणी स्थापना केली. आणि काका काला काका कालेकर आयोगाने या ठिकाणी रिपोर्ट दिला की ओबीसींना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण या ठिकाणी दिले पाहिजे. आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी ज्या पद्धतीने अभ्यास केला होता त्या पद्धतीने या ठिकाणी जे समाज गट घटक बसत होते त्यांना आरक्षण मिळावे यासाठी सतत वेगळ्या, विशेषतः उत्तर प्रदेश, बिहारमध्ये फार मोठी आंदोलन या ठिकाणी झाली. त्याच्यामध्ये राम मनोहर लोहिया असतील, कर्पुरी ठाकूर असतील, तसं बघितलं आरक्षणाचे जनक आहेत ते. आणि मग त्या ठिकाणी दिवसेंदिवस जात होते. एकोणीसशे सत्याहत्तर साली मोरारजीभाई पंतप्रधान झाले आणि मग त्यांच्या पाठीमागे जे समाजवादी मंडळी होती त्यांनी सांगितलं का नाही की इतर मागासवर्गीयाला आरक्षण या ठिकाणी मिळालंच पाहिजे. मग अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी मंडल आयोगाची स्थापना केली. मला वाटतं एकोणावीसशे एकोणऐंशी साली आयोगाची स्थापना केली. एकोणावीसशे ऐंशी साली आयोगानं त्या ठिकाणी रिपोर्ट दिला आणि त्यांनी सांगितलं की आरक्षण आणि शिक्षण यामध्ये ह्या ह्या गटसमूहाला, या या जाती समूहाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. पण मोरारजीभाईचं सरकार पडलं आणि त्या निर्णयाची काही अंमलबजावणी त्या ठिकाणी झाली नाही. आणि मग पुन्हा या ठिकाणी एकोणावीसशे नव्वद साली विश्वनाथ प्रताप सिंग पंतप्रधान झाले आणि मग त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला एकोणीसशे नव्वद साली. आणि मग देशात दोन गट होते, एकांना एक गटाला आरक्षण हवं होतं, एक गटाला आरक्षणाचा विरोध होता. खूप मोठी आंदोलनं झाली आणि अशा पद्धतीनं हे सर्व होत असताना त्या ठिकाणी जो निर्णय घेतला विश्वनाथ प्रताप सिंग यांनी, त्यावेळेस त्यांना पाठिंबा देणारा जो एक पक्ष होता भारतीय जनता पार्टी, यांनी त्यावेळेस मंडल आयोगाची अंमलबजावणीची घोषणा केल्यानंतर भारतीय जनता पार्टीने या सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि मंडल आयोगाची कमंडल म्हणून त्या ठिकाणी कुचेष्टा केली आणि देशभर या ठिकाणी रथयात्रा काढली. मंडल आयोग भलतंच काहीतरी आहे अशा पद्धतीचं वातावरण या देशात निर्माण झालं. म्हणून आज जी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते की मराठा समाज हा ओबीसी ओबीसीमधून आरक्षण मागतोय. एखाद्या वेळेस त्यांची मागणी योग्य असेल, कारण परिस्थिती तशी आज आज शेती व्यवसाय पूर्ण या ठिकाणी कोलमडलेला आहे आणि मग आपल्याला शिक्षणातून शिक्षण घेतल्यानंतर काही रोजगार मिळेल आपल्याला, या भावनेतून मराठा समाज आज त्या ठिकाणी आरक्षण मागतोय. परंतु ज्यावेळेस कोर्ट कचेऱ्या झाल्या, सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे अकरा जणांचं जजचं खंडपीठ होतं, त्यांनी निर्णय दिला आणि एकोणावीसशे ब्याण्णव साली आपण त्या ठिकाणी मंडल आयोग स्वीकारला नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षणासाठी. परंतु ज्या मंडळींना या ठिकाणी विरोध केला मंडल आयोगाच्या अंमलबजावणीला, त्या सत्तेत आहे. ते सांगताय की ओबीसी आमचा डीएनए आहे. पण ज्यावेळेस ओबीसींना काही देण्याची वेळ आली, ज्या सरकारनं निर्णय घेतला होता, ज्या सरकारनं सरकारला तुमचा पाठिंबा होता, त्यावेळेस तुम्ही त्यांचा पाठिंबा काढून घेतला, सरकार पाडलं. परंतु मंडल आयोगाची अंमलबजावणी या देशामध्ये झाली. मला हे सांगायचं आहे की आज ही परिस्थिती जी उद्भवली महाराष्ट्रामध्ये, सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये आम्हाला आरक्षण या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशा पद्धतीचं आंदोलन आज चालू आहे आणि ज्यांना मंडल आयोगाचं ज्यांनी मंडल आयोगाला विरोध केला त्या सत्तेत आहे.
म्हणजे अशा प्रकारे ही जी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ब्याण्णव साली जे विरोधक होते ते आज दोन हजार पंचवीस साली आरक्षणाचं समर्थन करताय, कारण सत्ता मिळाली त्या माध्यमातून. आणि म्हणून मला या ठिकाणी एकच उल्लेख करायचा आहे की त्या ठिकाणी विश्वनाथ प्रताप सिंग असतील, राम मनोहर लोहिया असतील, कर्पुरी ठाकूर असेल, रामविलास पासवान असतील, मधु लिमये असतील, असे खूप मंडळी आहे की आयुष्यभर ते मागासवर्गीय घटकांसाठी त्यांना अधिकार मिळवण्यासाठी त्यांनी संघर्ष केला. ते आज हयात नाही, परंतु त्यांच्या आठवणी निश्चित आम्ही या ठिकाणी आजही जाणून आहोत. परंतु काही जे आज सत्तेत मंडळी आहे, एका बाजूला धर्माचं राजकारण, दुसऱ्या बाजूला ओबीसी नॉन ओबीसीचं राजकारण, आपसा आपसामध्ये जाती जाती संघर्ष, धर्माधर्मा संघर्ष आणि मग त्यातून सत्तेचा लाभ घेणं, अशा पद्धतीचं राजकारण या आपल्या देशामध्ये चालू आहे. मला वाटतं की इतर मागासवर्गीयांना ज्यांनी आरक्षण दिलं, म्हणजे हा देश, हा महाराष्ट्र की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली. मला असं वाटतं की ओबीसी जे आहेत, देशातले ओबीसी बावन्न टक्के ओबीसी हा नाही जे वर्ग आहे, म्हणजे आजही आपण जर बघितलं तर आजही जे ओबीसीमधले काही घटक आहे त्यांना त्या ठिकाणी मतदार कार्ड नाही, आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, राहायला घर नाही. असा एक फार मोठा घटक, त्याला भटके विमुक्त समाज म्हणतो आपण, तो अजूनही त्यामध्ये त्यांना या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. याचं कारण शिक्षण नाही. आणि म्हणून माझं असं मत आहे की आज जे काही चालू आहे ही मला वाटतं सगळ्या राजकीय पक्षांची पापाची फळं आहे. हे सत्तेत असले यांनी उलटं बोलायचं आणि दुसरे सत्तेत असले की त्यांनी यांच्या बाजूने बोलायचं. म्हणजे आज महायुती सत्तेत आहे, ते सांगतात महाविकास आघाडीमुळे तुमचं आरक्षण गेलं. महाविकास आघाडी जेव्हा सत्तेत होती त्यांनी सांगितलं तर महायुतीमुळे तुमचं आरक्षण गेलं. म्हणजे जनतेसमोर म्हणजे जे आरक्षण मागताय त्यांच्या समोर तुम्ही त्याची एक काय म्हणता खिलवाड या ठिकाणी करताय असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून मी हा जो व्हिडिओ या ठिकाणी बनवला तो यासाठी बनवला की जी काही वस्तुस्थिती आहे, जे आपण काही भावनिक राजकारण करतो आपण या ठिकाणी, ते समजून न घेता काय परिस्थिती होती की पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या, जो तुम्हाला आम्हाला जर थोडाफार न्याय मिळाला शिक्षण आणि शिक्षणातून नोकरी, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी हा संघर्ष केला आणि तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला त्याची ओळख किंवा त्याची आठवण निश्चितपणे मला वाटतं या समाज घटकांनी आपण या ठिकाणी केली पाहिजे. अजूनही ज्यांना न्याय मिळालेला नाही त्यांना न्याय मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी संघर्ष केला पाहिजे. धन्यवाद.